नमस्कार. Hey, I don't like this background. Editor, can you please change it? This looks better, isn't it? नमस्कार. Through My Eyes by Tejal Raut या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुम्हाला या चॅनलवरचे व्हिडिओज आवडतात का? Are there any thumbs up? If yes, please take a moment, pause this video आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Your encouragement means a lot to me. तर कसे आहात? I hope तुम्ही मस्त आहात, मजेत आहात. मी खुश आहे कारण नोव्हेंबर महिना एकदाचा संपलेला आहे. जर्मनीतला माझा सर्वात नावडता महिना म्हणजे नोव्हेंबर, कारण अतिशय थंडी असते, हवा बोचरी असते, अधूनमधून पाऊस पडत असतो आणि ढगांच्या कुशीत मस्त झोपलेला सूर्य रेअरली दर्शन देतो. आजूबाजूला जिकडे बघावं तिकडे ग्रे रंग. It's very depressing and dull in November here. तर नोव्हेंबर महिना संपला आहे आणि डिसेंबर उजाडला आहे. तापमान किंवा सूर्य न दिसण्याच्या बाबतीत डिसेंबर हा काही नोव्हेंबरपेक्षा फार वेगळा नाही, पण तरी देखील दोन्ही महिन्यात फार फरक आहे, कारण डिसेंबर म्हणजे ख्रिसमसचा महिना. जर्मनीतला सर्वात लाडका आणि सर्वात मोठा सण म्हणजे ख्रिसमस. मुलांच्या शाळांना, किंडरगार्टन्सना, क्रेशना 20-21 डिसेंबरपासून ते 1 जानेवारीपर्यंत सुट्टी असते. या दरम्यान बऱ्याच पब्लिक हॉलिडेजही असतात. सो नोकरीधंदा करणारे लोक जोडून सुट्ट्या घेतात. ख्रिसमस जरी 25 तारखेला असला तरी त्याची तयारी 1 डिसेंबरपासूनच सुरू होते. रस्त्यावरच्या लॅम्पपोस्टवर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून किंवा नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासूनच लाईट्स लागतात. रस्त्यावर चालत असताना डोक्यावर Christmas tree, star, Advent wreath, snowflake या शेपमधले लाईट्स चमकत असतात. हळूहळू घराघरातल्या खिडक्यांवर, बाल्कनीमध्ये लाईटिंग दिसायला लागते. सो तापमान जरी थंड असलं तरी डिसेंबरमध्ये एक वेगळाच माहोल असतो. It's not dull like November, it's magical. December म्हणजे जर्मनीत Advent. Advent या इंग्लिश शब्दाचा अर्थ अरायवल असला तरी ख्रिश्चॅनिटीच्या किंवा जर्मनीच्या कॉन्टेक्स्टमध्ये या शब्दाचा अर्थ म्हणजे arrival of Christ, the anticipation of Christmas. जर्मनीत डिसेंबरच्या सुरुवातीपासून Advent चालू होतो. टिपिकल जर्मन घरामध्ये 1 डिसेंबर ते 24 डिसेंबरच्या दरम्यान येणाऱ्या 4 संडेला एक एक अशा 4 कॅन्डल्स लावल्या जातात. जर्मनीतली Advent रिलेटेड आणखीन एक टिपिकल गोष्ट म्हणजे Advent calendar. What is an Advent calendar? ख्रिसमसला किती दिवस उरले तर 1 डिसेंबर ते 24 डिसेंबर असा रोज एक दिवस मोजायचा. अर्ली 19th सेंचुरीमध्ये जर्मन प्रोटेस्टंट्सनी ही कॉन्सेप्ट आणली असं वाचलं आहे.
त्या काळी लोक दररोज एक कॅन्डल पेटवून Advent साजरा करायचे. श्रीमंतांच्या घरच्या मुलांना रोज एक जिंजर ब्रेड मिळायचा. गरीब घरी पालक भिंतीवर चॉकने रेघा मारत आणि त्यांची मुलं रोज एक लाईन पुसत. अशा रीतीने Advent साजरा केला जाईल. Basically, Advent is celebrating the anticipation of Christmas. काही घरात Adventच्या दरम्यान ख्राईस्टशी रिलेटेड रोज एक फिगरिन अशा रीतीने फिगरिन्स रोज टांगल्या जाऊ लागल्या. त्यासाठी कार्डबोर्ड किंवा पुठ्ठ्याचा वापर केला गेला. त्यातून प्रेरणा घेऊन हँडमेड वुडन कॅलेंडर बनवलं गेलं. In the early 20th century printed Advent calendars बाजारात आली. जवळपास 100 वर्षांपूर्वी जेराल्ड लँग या माणसाने Advent कॅलेंडरमध्ये प्रत्येक तारखेला एक दरवाजा बनवला. आज 100 वर्षांनी Advent कॅलेंडर्स अतिशय फॅन्सी असली तरी त्याचं मूळ स्वरूप तेच आहे. त्यामुळे जेराल्ड लँगला मॉडर्न Advent कॅलेंडर्सचा क्रिएटर मानलं जातं. In the late 1950s the Advent calendars took a sweet turn. प्रत्येक दारामागे एक चॉकलेट आलं. रोजच्या तारखेनुसार तो दरवाजा उघडायचा आणि त्यामधलं चॉकलेट घ्यायचं. मुलांसाठी ही कॉन्सेप्ट अगदी एक्सायटिंग होती, अजूनही आहे. त्यामुळे ज्या घरांमध्ये लहान मुलं आहेत, जर्मनीच्या अशा ऑलमोस्ट सगळ्या घरांमध्ये Advent calendar आणलं जातं. पूर्वीच्या काळी बऱ्याच घरी घरचे स्वतः हे कॅलेंडर बनवायचे. लाकडाने बनवलेलं लॉंग लास्टिंग कॅलेंडर असेल तर ते पिढ्यानुपिढ्या पुढे पास व्हायचं. आता अर्थात सगळ्या सणांप्रमाणे Advent calendar देखील कमर्शियलाइज झालेला आहे. त्यामुळे सुपरमार्केटमध्ये हव्या त्या ब्रँडच्या चॉकलेटचं Advent calendar दिसतं. ही Advent कॅलेंडर्स अतिशय सुंदर असतात, आकर्षक असतात. मला Advent पाहून दिवाळीच्या अँटिसिपेशनची आठवण येते. दिवाळीच्या 2 आठवड्याआधी आपल्याकडेही घराघरामध्ये लाइटिंग लागते, घराघरातून फराळ बनवण्याचा घमघमाट येत असतो. इथेही तसंच आहे. इथे Adventच्या दरम्यान क्रिसमस कुकीज बेक केल्या जातात किंवा स्टॉलन नावाचा प्रकार बेक केला जातो. स्टॉलन म्हणजे बनुका, बदाम, दालचिनी घालून एक गोड पावासारखा प्रकार असतो. तर मुलं ह्यात पार्टिसिपेट करतात, मुलं स्वतः बेक करतात आणि मुलं आपल्या आईवडिलांबरोबर हे कुकिंग बेकिंग करणं अतिशय एन्जॉय करतात. सो दिवाळीच्या आधी आपल्याकडे जसा माहोल बनतो तसाच Adventच्या दरम्यान जर्मनीत माहोल असतो. Adventचा कॉन्सेप्ट म्हणून मला आवडतो. वर्षभर ज्या सणाची वाट बघायची त्या सणाच्या अँटिसिपेशनची, त्याच्या स्वागताची तयारी रोज करायची. So it's like a lot of small happy days before the big happy day. मला 3 लहान मुलं आहेत आणि त्या तिघांसाठी मी अशी 3 Advent कॅलेंडर्स घेतली आहेत. आधी विचार केला होता की 3 वेगवेगळे कॅलेंडर्स घेईन, पण नंतर त्यावरून त्याच्यात होणाऱ्या मारामारीचा एक ट्रेलर डोळ्यासमोर घेतला आणि म्हटलं नकोच, त्यापेक्षा सेमच घेऊया. आज 1 तारीख आहे आणि आज 1 तारखेची म्हणजे ही विंडो ओपन होणार आहे.
तर कसा वाटला आजचा एपिसोड तुमच्या कमेंट्समधून मला कळू द्या. तुम्हाला मी एखाद्या टॉपिकवर व्हिडिओ बनवावा असं वाटत असेल तर तेही कमेंट्समधून येऊ द्या. Through My Eyes by Tejal Raut या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. काळजी घ्या. टाटा.